नमस्कार. ओळख साहित्यिकाची ओळख पुस्तकाची या उपक्रम क्रमांक 1 यामध्ये आपण आज एका काव्यसंग्रहाची माहिती घेणार आहोत. संवाद हृदयाचे या काव्यसंग्रहाची आपण माहिती घेणार आहोत. हा काव्यसंग्रह अनिसा सिकंदर शेख यांनी लिहिला आहे. कवयित्री अनिसा सिकंदर शेख यांचा आपण परिचय थोडक्यात पाहू. कवयित्री अनिसा सिकंदर शेख या राहणाऱ्या दौंडच्या आहेत. पुणे जिल्हा, तालुका दौंड, दौंड येथील त्या राहणाऱ्या आहेत. हे त्यांचे सासर आहे. त्यांचे नाव आहे अहमदनगर आहे. त्यांचं शिक्षण पुणे व नगर या दोन्ही ठिकाणी पूर्ण झालेले आहे. त्या उच्च शिक्षित शिक्षिका, प्राचार्य राहिलेल्या आहेत. कवयित्री या MA B.Ed, CTC Diploma In Art या पदवीनी सन्मानित आहेत. ग्रामीण मुस्लिम साहित्य संस्थेच्या या सचिवा आहेत. त्यासोबतच स्पंदन या बहुभाषिक त्रैमासिकाच्या त्या संपादिका आहेत. सोबतच इखलास या रमजान अंकाच्या त्या संपादिका आहेत. मराठीमधून हा रमजान अंक निघतो, त्याच्या या संपादिका आहेत. प्रथम मुस्लिम मराठी साहित्य संमेलनाच्या त्या अध्यक्षा होत्या. महिला संमेलनाच्या त्या अध्यक्षा होत्या. उत्तर प्रदेश, बिहार, छत्तीसगड या वेगवेगळ्या ठिकाणाहून होणारे हिंदी संमेलनाच्या त्या निमंत्रित कवयित्री म्हणून राहिलेल्या आहेत. त्यांना तिथे वेगवेगळ्या सन्मानाने त्यांना सन्मानित करण्यात आलेलं आहे. ऑल इंडिया बहुभाषिक कवी संमेलनाच्या त्या अध्यक्ष राहिलेल्या आहेत. त्यासोबतच फातिमाबी शेख या प्रातिनिधिक काव्यसंग्रहाच्या त्या संपादिका राहिलेल्या आहेत. 2013मध्ये त्या मराठी लिखाणाकडे वळल्या. त्या अगोदर 1990 पासून ते लिखाण करतात. हिंदी कविता, लेख, लेखन त्या करतात. 2013 पासून ते मराठी लेखन करायला लागल्या. त्यांचं शिक्षण हे उर्दूमधून झालेलं आहे. तरी त्या आज उत्कृष्ट गझलकारा, उत्कृष्ट बाल गझल त्या लिहितात. बाल गझल लिहिणारे 2-3 गझलकार असतील महाराष्ट्रात, संपूर्ण महाराष्ट्रात. त्यातील एक नाव म्हणजे अनिसा सिकंदर शेख. यांनी वेगवेगळ्या प्रकारात बाल गझल लिहिलेले आहेत. त्यांनी मराठी सुविचार संग्रह हिंदीत अनुवादित केलेला आहे. संवाद हृदयाशी हा त्यांचा पहिला काव्यसंग्रह. त्यानंतर सांगाती हा चारोळी संग्रह त्यांनी प्रकाशित केला. त्यानंतर त्यांनी बालतरंग हा बाल साहित्यातला काव्यसंग्रह त्यांनी प्रकाशित केला.
बालतरंगला एकूण 3 राज्यस्तरीय पुरस्कार आहेत. त्याचबरोबर अनिसा सिकंदर शेख यांना वेगवेगळ्या ठिकाणी सन्मानित करण्यात आलेलं आहे. त्यांचे पुढील 2 काव्यसंग्रह अजून प्रकाशनाच्या वाटेवर आहेत. एक सप्तरंग मराठीतला काव्यसंग्रह आणि काव्यपथिक हा हिंदीमधला काव्यसंग्रह प्रकाशनाच्या वाटेवर आहे. अशा या सर्वगुण संपन्न कवयित्री अनिसा सिकंदर शेख यांच्या पहिल्या पुस्तकाचा प्रवास कसा होता, पहिला काव्यसंग्रह त्यांनी कसा केला, त्या काव्यसंग्रहाचे संवाद हृदयाशी हे नाव कसे पडले याची मी थोडक्यात आपल्याला माहिती देणार आहे. म्हणतो ना आपण की कवितेची व्याख्या आपल्याला करता येत नाही, बरोबर? कविता कधी भुकेल्याची भूक असते, तहानलेल्याची तहान असते, कधी हरवलेल्या माणसाची आस असते आणि कधी मनाचा संवाद असते. तसाच संवाद कवयित्रींनी आपल्या संवाद हृदयाशी या काव्यसंग्रहात केलेला आहे. कधी कवयित्री प्रेमळ होते, कधी आई होते, कधी चिडलेली दुर्गा होते, कधी विद्रोह करते, तर कधी समाज प्रबोधन करते. अशाच प्रकारे समाज प्रबोधन, रागही व्यक्त केला, खंतही व्यक्त केली. समाजात वेगवेगळ्या ज्या घटना घडतात त्याकडे त्या बारकाईने लक्ष देतात. असा संपूर्ण प्रवास त्यांनी केला आहे, आपल्या काव्यसंग्रहात रेखाटला आहे. या काव्यसंग्रहात एकूण 71 कविता आहेत आणि सगळ्या कविता एकदम साचेबद्ध पद्धतीत, त्या प्रत्येक कविता आपण गाऊन म्हणू शकतो, त्याला एक विशिष्ट चाल लावू शकतो, अशा त्या कविता आहेत. या काव्यसंग्रहाची जी प्रस्तावना आहे, मराठी साहित्यातील, मुस्लिम मराठी साहित्यातील उत्कृष्ट गझलकार ए.के. शेख यांनी दिली आहे. या काव्यसंग्रहाचा जो मलपृष्ठ आहे, अर्थात या काव्यसंग्रहाची पाठराखण जी आहे, मुस्लिम मराठी साहित्याचे उत्कृष्ट समीक्षक डॉक्टर अक्रम पठाण यांनी केली आहे. असा हा दर्जेदार संग्रहाची आपण आज माहिती घेणार आहोत. कवयित्रीने जेव्हा प्रवास सुरू केला 1990मध्ये आपला, तर ते आपल्या मनोगतात लिहितात, खरंच हा काव्यसंग्रह जो आहे, आपल्याला वाटेल की आपला संवाद आपल्या हृदयाशी होतोय, आपण आपल्या हृदयाशी बातचीत करतोय, आपल्या हृदयासोबत आपण बोलतोय, आपल्या मनासोबत आपण बोलतोय असं आपल्याला वाटेल. कवयित्री आपल्या मनोगतात म्हणतात आणि खरंच काव्यसंग्रह वाचल्यानंतर आपल्याला तशी अनुभूती येते आणि ती आपण अनुभूती अनुभवू शकतो जेव्हा आपण हा काव्यसंग्रह वाचतो. बरोबर? अतिशय उत्कृष्टरित्या त्यांनी पूर्ण काव्यसंग्रह वर्णन केले आहे. म्हणतो ना आपण की प्रत्येक कवीला, लेखकाला, प्रत्येक साहित्यिकाला लेखन करण्यासाठी कोणी ना कोणी प्रेरणा देतच असतं. मुलगी आणि वडील यांचे नाते अगदी हळवे असते. वडील मुलीसाठी सर्व काही व आपल्या जीवनातील पहिला हिरो वडीलच असतो. एखाद्या कवयित्रीला तिचे वडील जेव्हा लेखनासाठी प्रेरणा देतात तेव्हा अनिसा सिकंदर शेख यांच्यासारख्या नायाब साहित्यिकाचा जन्म होतो, हे मात्र नक्की आहे. कारण जिथे जिथे वडील आणि आईची साथ आपल्या मुलांना भेटली आहे तिथे तिथे मुलं नावलौकिक केल्याशिवाय राहतच नाही. तसं लग्न अनिसाजी यांनी 90च्या दशकात आपल्या लिखाणास सुरुवात केली. लग्न झालं, मुलं, या सगळ्या गराड्यात, संसाराच्या गराड्यात त्यांचं लेखन मध्ये काही दिवसांसाठी बंद झालं होतं. परंतु नंतर आपल्या पतीच्या, वडिलांच्या प्रेरणेनंतर पुन्हा त्यांच्या लेखनास सुरुवात झाली. अनिसाजी आपल्या मनोगतामध्ये एक छोटासा किस्सा पण सांगतात, जो की काश्मीर प्रश्नावर कविता लिहायची होती हिंदीमधून आणि त्यांच्या भावानं ती ॲडव्हर्टाईज पाठवली होती, ती जाहिरात पाठवली होती त्यांना, या विषयावर तू कविता लिही. तर त्यांनी ती कविता लिहून दिल्लीला पाठवली होती आणि त्यानंतर ती कविता त्यांनी लिहिली आणि मातृभूमी नावाची कविता त्यांनी लिहिली आणि ती पुढे पाठवली आणि ती कविता प्रसिद्धही झाली. हा म्हणजे त्यांच्या भावाचीही साथ त्यांना होती, यातून त्यांच्या मनोगतातून दिसून येतं. एखाद्या मुस्लिम स्त्रीला त्याच्या घरातून अशी प्रेरणा मिळणं ही खूप मोठी बाब आहे आणि तेही मराठी साहित्य लेखन करण्यासाठी आणि हिंदी साहित्य लेखन करण्यासाठी ही खूप मोठी बाब आहे. कारण मुस्लिम समाज तेवढा अजून प्रगत नाही आहे जेवढा हवा होता. 90च्या दशकात नव्हता, आता तो खूप प्रगत होत चालला आहे. शिक्षणासाठी मुलींना वाव दिलं जात आहे. तर अनिसाजीसारख्या साहित्यिका घडत आहेत आणि त्यांनी व्यवस्थितपणे आपला जो मनोगत त्यांनी मांडला आहे त्यामध्ये सगळा क्रम आहे. त्यामध्ये तुम्ही त्या पुस्तकामध्ये तुम्ही वाचू शकता. एक त्यांचे छोटासा किस्सा पण त्यामध्ये, हा मी जो सांगितला तो किस्सा पण त्यांनी नमूद केला आहे. अनिसाजी आपलं जे पुस्तकाचं अर्पणपत्र आहे ते आपल्या वडिलांना करतात आणि असं दाखवून देतात की त्यांचा जो वडिलांप्रती प्रेम आहे तो आपल्याला तिथून दिसून येतो. अनिसाजी आपल्या कवितेतून धर्मासोबत राहून समाज प्रबोधन करताना आपल्याला दिसतात. अल्लावर असलेला त्यांचा विश्वास सोबतच माणुसकीचे दर्शनही त्यांच्या कवितेतून आपल्याला होते. अगदी सहज सोप्या रोजच्या भाषेतील मराठी त्यांच्या पुस्तकात आहे आणि साध्या साहित्य व्यक्तीलाही सामान्य माणसालाही त्यांच्या कविता कळू शकतील इतक्या सोप्या त्यांच्या कविता आहेत. पण या कविता जरी सोप्या असल्या, जरी साध्या भाषेतली असल्या तरी त्या कवितांना एक लयता आहे, कवितेचा बाज आहे. त्यामुळे ते माणसाच्या हृदयावर त्या कविता कोरल्या जातात. अनिसाजी यांच्या हा जो संग्रह आहे तो मुस्लिम मराठी साहित्यात आपला वाटा सांगणार आहे, कारण त्यांच्या कविता या मुस्लिम मराठी साहित्याशी निगडीत आहेत असं आपल्याला दिसून येतं. त्यांनी इस्लाम धर्माची तत्वेही आपल्या कवितांमधून त्यांनी मांडली आहेत. ए.के. शेख गझलकार प्रस्तावनेत म्हणतात, कवयित्रीने निवडलेले विषय हे सर्वसामान्य आहेत.
माणसाच्या अवतीभोवतीचे आहेत. कवयित्री माणूस म्हणून जगताना उपदेशाच्या गोष्टी सांगणाऱ्या कविता करतात. कवयित्रीची भाषाशैली ही साधी, सोपी आणि नीटनेटकी आहे, असे काव्यभाषेविषयी ते लिहितात. कोण लिहितं? ए.के. शेख हे लिहितात. सोबतच ते म्हणतात, कवयित्रीच्या कविता माणसाला जगायला बळ देणाऱ्या आहेत. बरोबर आहे. एखाद्या कवीच्या कविता तेव्हा आपल्या वाटतात जेव्हा त्या माणसाला जगायला बळ देणाऱ्या असतात. खरीच गोष्ट आहे. प्रेम, मखमली कविता ह्या अगदी सहज असतात. त्या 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 कवीची भावना व्यक्त करत असतात. पण वेदनादायी कविता, जिथे तत्व सांगितली जातात, जिथे उपदेश दिला जातो, जिथे प्रबोधन केलं जातं, अशा कविता प्रत्येक माणसाला आपल्याच वाटायला लागतात. खरी गोष्ट आहे ना? कवयित्रींनी अनेक मान्यवरांकडून शुभेच्छा घेतलेल्या आहेत. म्हणजेच कवयित्रीला अनेक मान्यवरांनी आपल्या शुभेच्छा दिलेल्या आहेत. त्या पुस्तकामध्ये त्या सगळ्या नमूद आहेत. त्यांनी ऋणनिर्देश पत्रही त्या पुस्तकात नमूद केलेलं आहे, जो की सहसा कवी कोणाचं ऋणनिर्देश करत नाही, पण या कवयित्रींचं मन खूप मोठं आहे. त्यांच्या पुस्तकासाठी मदत करणाऱ्या, त्यांच्या काव्यलेखनासाठी मदत करणाऱ्या प्रत्येका व्यक्तीचं ते ऋणनिर्देश करतात. कवयित्री कधी आपले जवळचे विषय जसे आई, वडील, घर, बालपण, काळजी, नारीशक्ती, व्यथा, जीवनभावना अगदी सहजपणे मांडतात. सहजपणे. आणि बालपण ही कविता अनिसाजींच्या खूप जवळची आहे असं वाटतं. आणि ते बालपण ही कविता लिहिताना तुकोबांच्या अभंगांना साद घालतात. कशी ते पहा. पुढील काही ओळी मी नमूद करतो. पुस्तक तुम्ही ज्यावेळेस वाचाल वाचक म्हणून, त्यावेळेस तुम्हाला सगळ्या कवितांमध्ये तुम्हाला कळून जाईल की अनिसाजी कशा प्रकारे कविता करतात. बालपण जगल्याचा, बालपण जगल्याचा आहे अमूल्य हा ठेवा, पुन्हा मागते अल्लाह बालपण देगा देवा.
बालपण जगल्याचा आहे अमूल्य हा ठेवा, पुन्हा मागते अल्ला बालपण देगा देवा. वा, क्या बात आहे. या सुंदरशा ओळी आपल्याला मनात घर करून जातात आणि आपल्याला आपलं बालपण आठवून दिलं जातं. त्या बालपण या कवितेत विटीदांडू, कोयाचा खेळ हा सुद्धा त्यांनी नमूद केला आहे. तो तुम्ही वाचल्यानंतर तुम्हाला कळेल. त्या ओळी मी इथं मांडणार नाही, कारण तुम्ही पुस्तक वाचावं हा माझा हट्टहास आहे. त्यांची पहिली कविता हमद. हमद म्हणजे काय? हा उर्दू वर्ड आहे, हा उर्दू शब्द आहे हमद. हमद म्हणजे अल्लाहची स्तुती करणे. हा उर्दूचा काव्य प्रकार आहे. फक्त अल्लाहची स्तुती करण्यासाठी हमद वापरली जाते. यामध्ये त्यांनी अल्लाहची स्तुती केलीच आहे. या काव्य प्रकाराला मराठी साहित्यात रुजू करण्याचा त्यांनी अतिशय सुरेख प्रयत्न केला आहे. संसार सुखाचा, बिंब भावनाचे घर, भावना सहज व सामान्य माणसाच्या हृदयात हात घालणारे आहेत. सामान्य माणसाला विचार करायला लावणारे हे विषय, विचार ते आपला मांडतात, आपल्या काव्यातून मांडतात. मराठी साहित्य लिहिणारा लेखक, कवी किंवा मराठी साहित्य लेखन करणारी कवयित्री, लेखिका मराठीवर प्रेम करणार नाही असं होईल का? नाही ना? अनिसाजी आपल्या माय मराठी या कवितेत मराठी भाषेविषयी लिहितात. काय लिहितात? माझी माय ग मराठी, साधू संतांची ग बोली, ओवी भजन कीर्तन साऱ्या विश्वात गाजली. या अशा सुरेख, ज्या आपण गाऊन म्हणू शकतो, अशा कविता त्यांनी मांडल्या आहेत. कवयित्री अनिसाजी या शेतकरी कुटुंबातील असल्यामुळे त्यांनी आपले बालपण शेताच्या बांध्यावर खेळताना घालवले. त्यांचे बालपण या कवितेत जाणवतेच, पण शेतकरी असल्यामुळे शेती करताना शेतकऱ्याचे होणारे हाल, पावसावर असलेली शेती, शेतकऱ्याचे पावसाविषयीचे काळजी, शेतकरी माझा काळजी हे पुढील विषयातून मांडतात. शेतकरी माझा बाप, बैलपोळा आनंदाचा, ऋण झाले डोई जड, व्यथा, नशीब या कवितातून अनिसाजी शेतकऱ्याच्या व्यथासुद्धा मांडतात.
कवीचे मन हे हळवे असते, हे साऱ्या दुनियेला ठाऊक आहे. कवी कधी कठोर भूमिका घेतो, बरोबर आहे. कवी ज्यावेळेस चिडतो तो रागात कविता लिहितो, कधी सुखात कविता लिहितो, कधी हसत कविता लिहितो. वेगवेगळ्या भूमिका तो निभावतो. तर कधी कवी राग व्यक्त करतो, तर कधी मनातला विद्रोह उजागर करतो, तर कधी आपल्या शब्दातून समाजाचे प्रबोधन करतो. तसेच प्रबोधन अनिसाजी आपल्या मतदान माझा हक्क, सबला करूया लेकीला, चाले आबरूचा खेळ, लोकशाही होय मासिक पाळी बोलते, अगदी हळू विषय त्यांनी आपल्या कवितातून मांडला आहे. महत्त्व मतदानाचे, स्त्री भ्रूण हत्या, समयीची मंदवात या कवितेतून व्यक्त होतात. स्त्रियांच्या व्यथा मांडतात, लोकशाहीतील चालणारा कारभार त्या मांडतात, मतदानाविषयी ते प्रबोधन करतात. आत्ता जो विषय चालू आहे, स्त्रियांवर जे अत्याचार होत आहेत, अशा विषयांना ते सुद्धा आपल्या कवितेत त्या हाताळतात. समाजातील प्रत्येक घटकाचे साहित्यिकाचे लक्ष असणे आवश्यकच आहे. बरोबर आहे. साहित्यिकाचे प्रत्येक घटकावर, प्रत्येक घटनेवर लक्ष असणं आवश्यक आहे, कारण साहित्यिक समाजातील लेखणीतून हवा तो बदल घडवू शकतो. शोषितांचे, पीडितांचे प्रश्न, व्यथा आपल्या कवितेतून मांडताना, व्यक्त होताना कवयित्री अनिसाजी म्हणतात, आम्हालाही जगू द्या. ही एक कविता आहे जे तृतीय पंथीयांची व्यथा मांडते. अनिसाजींची पुस्तकातील ही कविता आहे, आम्हालाही जगू द्या. यात कविता इतकी साधी, सोपी आणि सरळ भाषेत आहे, जे आपण तृतीय पंथीयांना म्हणतो, हिजडा, बायला, चिक्क्या, हे सगळे शब्द त्यांनी त्यात मांडले आहेत. एका तृतीय पंथाची व्यथासुद्धा त्यांनी त्यात मांडली आहे. त्याचबरोबर अनिसाजी पहिली स्त्री शिक्षिका सावित्रीबाई फुले यांच्यासोबत सहकारी, यांची सोबतीन फातिमाबी शेख यांची ओळख करून देताना म्हणतात, अजूनही अंधारातच राहिली. बरोबर आहे, कारण फातिमाबी शेख यांची माहिती खूप कमी साहित्यिकांना आणि खूप कमी लोकांना आहे. तुला उजेड मिळावा अशी त्यांची अपेक्षा आहे. आणि फातिमा माईंनी जे हाल अपेष्टा सावित्रीबाईंसोबत भोगल्या त्या आपल्या कवितेत त्यांनी मांडल्या आहेत.
फातिमा माईंवर त्या कविता करतातच, सोबतच ज्योतिबा फुले यांच्यावरही त्या कविता करतात. ह्या सगळ्या कविता करताना ते आपली इस्लाम धर्माची शिकवण देणं विसरत नाहीत. इस्लाम धर्माची शिकवण या कवितेत ते प्रेषितांनी दिलेली शिकवण अधोरेखित करतात. ती पुढीलप्रमाणे पुढील ओळीत मी सांगत आहे. दया, क्षमा, सहिष्णुता, शांती, सत्य, अहिंसा प्रेषितांची शिकवण. गरजू भुकेल्यांना अन्नदान, प्रेम, मानवता, शुद्ध आचरण. साध्या साध्या सोप्या ओळीमध्ये त्यांनी ही शिकवण मांडली आहे. त्यासोबतच त्या पुढील कविता करतात. काळी माती, मातृभूमी, रक्तदान, व्यथा कामगारांच्या, जेव्हा जात आडवी येते, पोटासाठी, मोगरा, गाठोडे, आई कुठे काय करते, घालमेल, तप्त उन्हाच्या झळा, संयम सिद्ध, झुळूक मी व्हावे, जेव्हा निसर्ग कोपतो, महापूर, आभाळ, मनातला पाऊस, जीवन व मन अशा विषयावर लिहिलेल्या कविताही त्या पुस्तकात त्यांनी अधोरेखित केलेल्या आहेत. अनिसाजींचे हे पहिले काव्यसंग्रह असल्यामुळे त्यांच्या कविता या सरळ आणि साध्या सोप्यात आपल्याला दिसतात. काही मुक्त छंद दिसतात विविध. पण जेव्हा आपण आजच्या त्यांच्या गझला हाताळतो, हा खरंच अनिसाजींचं पुस्तक आहे का असा आपल्याला वाचकाला प्रश्न पडतो. कारण आजच्या इतक्या प्रगल्भ त्यांच्या गझला आहे की माणसाच्या सरळ हृदयात हात घालतात. तशाच या कविता आहेत. त्यांची साहित्यवृद्धी अशीच वाढत राहो आणि आपल्याला पुढचा गझल संग्रह त्यांचा लवकरात लवकर वाचायला मिळावा. कविता संग्रह तर आपण वाचलाच, बरोबर ना? तुम्ही वाचालच अशी अपेक्षा करतो. अनिसाजी यांच्याकडून तुम्ही तो घेऊ शकता किंवा परीस पब्लिकेशनमध्ये तुम्हाला तो मिळून जाईल. त्याची खूप जास्त किंमत नाही आहे. किती किंमत आहे? 120 रुपये. तुम्हाला तिथून तो मिळून जाईल, परीस पब्लिकेशन पुणे इथून. आणि त्यासोबतच हा कविता संग्रह तुम्ही वाचालच, पण आपण अनिसाजी यांना विनवणी करू की त्यांचा पुढचा गझल संग्रह ते आपल्याला लवकरात लवकर हाती देतील, बरोबर ना? कारण एखाद्या कवीला वाचकांची प्रेरणा खूप महत्त्वाची असते हो. वाचक जोपर्यंत कवीची प्रशंसा करत नाही तोपर्यंत कवीला त्या कवितेचं सार्थक झालं असं वाटत नाही, <laughs> बरोबर? कवी संमेलनात ज्यावेळेस कवी आपली कविता सादर करतो त्याला त्या सन्मान चिन्हाची, शालीची, फुलांची अपेक्षा नसते, श्रोत्यांच्या टाळ्यांची अपेक्षा असते. जशी माझीही अपेक्षा आहे, माझा हा व्हिडिओ बघून तुम्ही लाईक, कमेंट आणि सबस्क्राईब कराल, हेच माझ्यासाठी सत्कार आणि टाळ्या असतील तुमच्या. ठीक आहे, तर आपण आजच्या या भागात इथंच थांबत आहोत. पुढील भागात आपण भेटूयात नवीन पुस्तकासह आणि नवीन लेखकाच्या परिचयासह. तोपर्यंत धन्यवाद.